हे सोना करूक लागला ना ह्याच्या, त्याच्यामुळे हे का सोना सोना लावून गेला चुना.
असेच लावलं तुला जाऊन या हल्ला चला.
म्हणून असल्या सोनांवर विश्वास ठेवूचा नाही बाबा.
दाखवूया तुका, तुका दाखवूया ना किती सोना करत होता.
सोना सोना होता ना पहिल्यापासून.
सोना मी तुला तुला सोडून जाणार नाही, काय किती काही झालं.
सोना मी खयचोर मेसेज येऊन दे सोना.
सोना कसले पण मेसेज असून दे, सोना मी तुझ्याशिवाय कोणाकच बघणार नाही.
सोना
सोना मी
एवढं फक्त
आई शपथ सोना.
आई शपथ घेऊन सांगतोय, आई शपथ घेऊन सांगते, मम्मी शपथ घेऊन सांगतोय, ह्याच्या
मम्मी शपथ घेऊन पण ती पोरगी
सोना मी तुला कधी सोडणार नाही.
पुढे तू आणि फक्त मी, बाकी कोण नाही. आणि सोनान केलं आणि चुना लावून गेला.
सोना.
जाऊ दे चल, विचार आता झाला ब्रेकअप.
ओ ऐका ना.
मी का घेतलंय नसतंय ब्लॉगमध्ये, पण तोच म्हणता जाऊ दे आता घे, काय नाही झाला तर झाला, त्याच्यामुळं घेत नाही तर मी दुसऱ्यांचा कधी काय काढत नाही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते परत एकदा माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Sahil Ghadi Vlogs. तर आता आम्ही इलाव कुर्ल्यांगाव आणि ही रात्रीची वेळ आहे. सो आता कुर्ल्यांका इलाव म्हणजे बॅटरी घेऊन इलाव, बॅटरीवरती कसे कुर्ले दा पकडतात ते दाखवीन नंतर. सो ही आता बॅटरी आहे, पॉईंट त्याचो बॅटरीचो. आणि हाय ना जरी कवडो जरी असलो ना हय तरी दिसू शकता तो, एवढी बॅटरी आमची खतरनाक हा. सो आता बॅटरी घेऊन इलाव, बॅटरीवरती कुर्ले पकडणार आहो. बघू आता भेटतात की नाही. त्या दिवशी इला होता, त्या दिवशी भेटले होते बरेच, पण ब्लॉक केलंय नाही मी. सो आता इलय म्हणजे आता आम्ही इलाव, मी एकटोच नाही इला, आम्ही तिघ जण आहो. ते दोघ जण तिकडे पुढे आहेत आणि मी इकडे पाठी राहिलोय. बघू आता भेटतात किती ते, नंतर एक एक दाखवीनच भेटत गेले की. सो बघू आता. आता हे माझे केस असे आहेत कारण की आज आम्ही खेळूक गेला होता, टोपी बी घालून होतंय त्याच्यामुळे टोपी आणि ते हे इसकटले होते. म्हटलं असू देत, जास्त आता वरबीर केस करत राहत नाही आहे. सो असे असेच बरे वाटतात, रवलंय तसेच आता. आता काय उगू बिगूचे काय नाव घेऊचा नाही. सो बघू आता किती भेटत कुर्ले, तुमका दाखवतोय. आता भेटले की दाखवीनच, आणि कसे पकडताव ते पण दाखवीन. पण भेटो खवे एवढाच, त्या दिवशी इलाव तेव्हा भेटले होते, आता भेटो खवे एवढाच. बघू आता परत, आता जाव तेव्हा दाखवतोय. चला तर मित्रांनो, आताच आम्ही पाण्यात उतारला आणि बघताव भेटतात काय. पण आता म्हटलं जरा आधी व्हिडिओ करूया नको, म्हटलं जरा बघूया भेटतात काय. पण अजून खंय भेटले, पाच मिनिट पाच दहा मिनटं झाली असती उतरून, अजून खंय भेटले नाहीत. बारकी बारकी चिरपाटा भेटली आहेत, ती काय करूची आहेत. सो आता बघू मोठी भेटतात काय. पण काय होता माहिती आहे, हे असा व्हिडिओ करूक लागला ना की भेटतच नाही, आणि असाच इलस ना तर भेटतात. गेल्या टायमाक पण ह्याच झाला होता, मी व्हिडिओ केलाही नव्हतं पण असंच इलं होतं. सो तेव्हा भेटली होती. आणि जेव्हा अगोदर आम्ही इला त्याच्या अगोदर तेव्हा एक ब्लॉग केलं होतं,
काय काय देऊ बारकी आहे.
तेव्हा भेटले ना होते. असा काय होता आता बघूया ते काही काहीतरी भेटलेले. हा
दाखव दिसता.
हा काय रे,
हा हा बघ बघ दिसली.
खया
बघ बघ बघ.
हा चल घे घे बघूया तरी काय तर काय तुका बाबा दिसत खय गेला हा राहुल हायला नाही पाणी वाढलं असं वाटतं रे,
हजार झालं पाणी.
जरा वाढला का. ते काय एक भेटली होती ती पण काय ती गेली, गायब झाली. असं असतं काय फिरला काय माहीत नाही. असं व्हिडिओ करून घेतलंच ना भेटत नाही. आणि बिना असं असंच जर आपण इला की टाइमपास म्हणून तर भेटत. आता बघू भेटली की तुमका दाखवीन, पण भेटल्याशिवाय जाणार नाही. दोन चार तरी भेटू देत. त्या दिवशी इला तेव्हा अर्धी झाबळी म्हणजे भरलीच होती. आता बघूया किती भेटतात ते.
त्या दिवशी पण आम्ही तीन होता.
हा
त्या दिवशी पण आम्ही तीन होता. चौदा होती नाही नव्हता.
ह्यो एक हा आणि तो थंय एक हा तो आणि होय आम्ही तिघ जण आहो. आता किती भेटतात आता काय माहिती, आता बघू चायला.
फुले बारके बारके दिसते.
आणि भेटतात ते बारके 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 आयला काय करूचे, आमका मोठी हवी आहेत, मोठी खपाटाना हवीत खपाटाना. चायला रसकन रसो करायचो, बारक्यांचो रसो करायचो आणि रसकन पियायचा.
किती भेटले? अरे दोनच भेटले ते बारके बारके.
मोठे भेटले ते कसे डेंगे असे चाव भेटतात, चाव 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 करू भेटतात.
अरे अर्ध्याच्या किती बोलता काय माहित.
चाव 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 करू भेटतात डेंगे मोठ्यांचे. हा भेटतच नाही त्याच्या आईला त्यांच्या, भेटल्याशिवाय जाणार नाही, त्यांना धरूनच जाणार. बघूया आता काय होत आता, काय पण होऊन देत पण भेटणार. चार भेटून देत, दोन भेटून देत, घेऊन जाणार. पण पाणी पण माका वाटतं तेरोजपेक्षा भरला आमका, असं वाटत नाही तुमका?
नाही नाही एवढं ना कमी आहे.
हा
अरे वर हळूच उतारला होता आम्ही. हो उतार.
ये ओमकार ओमकार ये, ओमकार ये, लवकर ये, लवकर ये, लवकर.
बरोबर.
ती बघ पॉईंट धरले त्याच्या थयचा, म्हणजे पाटणाचा.
तकड नाही येऊन का तू?
जा तकडनं पाटणा, लवकर जा पाटणा.
होय माझ्याकडे आधी.
मी धरलंय पॉईंट बघ बॅटरीचं.
तुझ्याकडे जा, तकड नाही घेऊन जा. तुझ्याकडे नाही आला होता.
बाबा रे अकडनं तू रो तकडनं मोठा ना माहिता बघ. अरे भंगो भंगो गेलो गेलो, हा गेलो.
हा गेली. बघ हे बघा कशी भेटली आहे.
ही एक भेटलेली आ, बारकी आहे, दिस अर्धा दिसत नाही.
पण मी रुपले होय.
दहा ते खालचे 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 दाखव. हा ये येले येले हा बारके बारके चिरपी नाही.
रुपला.
अरे रुपला अरे रुपला चिखल आहे तकडनं जे पाटणा ओंकार.
मी मला वाटता मी गेलोय. तू दाखव आता. अरे थांब घेतलं रो.
यो रुपलो.
चिखलात रुपता तो बघ, त्याची मजा बघा.
आता नाही.
रे ही बघ
भाऊ बघितली तू बघित रे ह्या तरी उभी एक बारकी.
गाईज, ती बघा एक,
हा इथे पकडून ये.
ती पकडून ये लवकर.
दाखव, हे दाखव,
मित्रांनो ही एक भेटली आणि तो एक थंय पकडता.
हे दाखव.
ही माका वाटतं जाणार तो पकडी सर.
ही बघ भेटली.
ओमकार ही ती भेटू दे, ही धर. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ जाता. ही बघ, ही बघ, ती बघ, ती बघ गेली. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
उभी बघ, होयला
दाव ते हे ला, हे ती बघ खाली गेली, खाली गेली, पाठी गेली, पाठीला व्हायला व्हायला.
खाली वाकडीला होयला होयला होय वाटीला होयला होय हा
त्यांनी घालवला आणि त्याने आगच घातला. मी सांगतोय हाक घातणार आहे ते पळती ते वहत ते पण
होय धर
काय घातलं ती घेऊन आलो का?
ही घेऊन नाही ते ते सांगताय ना. मी सांगलंय, माका माहित होता ह्यो ती पकडून यायसर ही पळणार, तर सो तसाच झाला.
होय
माझं माझा शब्द खरो ठरता. पडो काय पडलाव की फाडलाव, पडलाव तर फाडला.
पडली बिडशीला. हा हा
हे बघा, जर पडला आम्ही होय तर ह्याच्यात फादळालाव समजा. असले दगड होय.
हे बघ की बारके.
बारकी आई बघ एक.
हा हे घेऊया ठीक आहे.
कया
तुझी खालून दा
माका चालू होता.
कया ही बघाय.
काहीतरी लाव.
तू धर, तू पकड तू. ती बघ, ती बघ गेली, घातलं कांडा
हा ना
हम्म हम्म
गेली. हम्म माहिती बघ, हा गेली.
गेली हा.
अरे भेटत पण बा तर खया.
दीदी
तर मित्रांनो आता तरी मोठी भेटलेली हा. खया ती मला दिसतच नाही रे.
हे बघ हे बघ काठीच्या पाठी
अरे अरे साव अडकल्या पाय आता.
हा हाय ती लावला लाव.
तकडे गेली.
ती भाई ती बघ इली
खय्या
थांब दगडाखाली गेली.
काय इली,
नाही दगडाखाली गेली. थांब आधी गदू नको.
हलवू नको, घालवलंस. गेली
इली
गेली गेली
गेली.
इली.
गेली. हे बघ बघ बघ, हे बघा मित्रांनो, निळी कुर्ली भेटलेली आहे आमका.
हे बघ
निळी हा, निळी निळी.
दाखव दाखव दाखव. हे बघ बघ,
हे बघ.
हे बघा.
टॉर्च खाली मार, खाली मार. हा हा हे बघा, म्हणजे जरा तरी अशा आता माका वाटतं थोडी तरी मोठी भेटली. आता माका वाटतं चालू झाली, सुरुवात झालेली आहे भेटूक. आता बघूया अजून किती भेटतात ते.
बॅटरी बघ. माझी बॅटरी बघ.
हा काय काय
माझी बॅटरी दाखव.
आमका आता सगळीकडे कुर्ले दिसते, दगड पण कुर्ले दिसते. तुझी बॅटरी, याची बॅटरी बघा माहिती.
कोणती आणलं ओंकार?
तर मित्रांनो आता आम्ही दुसऱ्या जागी गेला, कारण त्या जागेवरती आमका मोठे असे कुर्ले भेटलेच नाही, बारके बारके होते. त्याच्यामुळे दुसऱ्या जागी म्हटलं जाऊन बघूया थंय तरी भेटतात काय, कारण गेल्या टायमाक इलाव थंय भेटले होते, आता भेटले होते पण बारके भेटले होते. त्याच्यामुळे आता एक दुसऱ्या साईड काय इला म्हटलं हय तरी बघूया भेटतात काय, कारण हय पण भेटले होते. आता बघू हय भेटतं तर मोठे भेटले होते त्या दिवशी, हय मोठे भेटले होते साधारण.
असं नाही.
खया
दाखव दाखव. बाबा खंय गेली?
अरे कांडा खया
गेली वाटतं बिळात. बिळा. होय बे.
कांडा घातलंस, कांडाच लावला नाही मी.
रोटी आली आता.
हे असे करतात ना म्हणून मी यांका खंय नेत ना. भेटलेले पण घालवता, आता मोठे भेटले होते घालवला ना त्याने. च्या आईला असा कसा होता. त्या दिवशी हिला भेटले पण व्हिडिओ करूक नाही मी. च्या आईचा गो. आता हिला व्हिडिओ करतोय पण भेटत नाही, असा कसा होता.
कुर्ले नाही नाही खाऊले.
आणि एकदा ब्लॉक केलं होतं बाटलेत, बाटलेवर मासे बघू होता भेटतात काय काय, पण पण भेटलेच नाही.
काळे हे साहिल काळे भेटतात का बघ.
एक कुर्ली फक्त भेटली होती. आणि आता काय बारकी चिपटा भेटत,
तू आता घेऊन राहू रे.
चिरपाटा काय भेट काय म्हणतं
काळे भेटता काय? काळे काळे
काळे गाडू गवे.
बघ. दोन मिनिटं इंतजार करो.
बॅटरी तगडे पकडून धर. हे बाई ती बघ, हे बाई, हे हयचा हयचा
तास थांब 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 थांब.
हयचा तकडे जाय कळ्या हैतरच जा. ही बाई बघ वर येत ती बघ
ही वर इली.
हयच.
उचल.
हवं बीळ हवं.
अरे हयच काहीतरी केला मगाशी.
तू बघ, तू बघ, तू बघ.
ही बघ ही ना.
हा हा ती
हा साईड साईड.
हा ते
हे सर्व कुठे दिसले?
दिसले माका दिसले.
थांब सावध राहून.
पाणी थांबवलं.
मित्रांनो भेटलेली आ मगाशी गेली होती, पण आता बघूया दगड उचलला आणि ती थंयच रवली आहे थांबून.
थांबता आधी
अरे आधी बोड्या ती येऊ देत.
दिसता तुका?
ह्यो लावणारा वाट.
गेली वाटत पुतूर.
अरे हा घालीत तुझ्या हात.
नाही बीळ आहे बीळ आहे साहिल सोड.
बिळा
गेली होत चांगलं.
काय यार घालवला, बेळातच गेली ती कुर्ली. मित्रांनो तुमका आता आमका केवढे केवढे कुर्ले भेटले ते दाखवतोय. जास्त मोठे नाही, सगळी चिरपाट आहोत, बारकी बारकी.
दाखव बघू.
हे बघा,
बघा बॅटरी.
टॉर्च नको मारू. आयला याच्या ही काय कुर्ली आहेत की काय? हे बघा केवढ्या आहे बारका. अय्यो, दोन दोन पण मोठे नाही, हे बारके आहेत सगळे. काय आहे तर करतो. हे बघा एवढेच आहेत, जास्त मोठी साईज नाही हा. खंय गेलो तो? काय झाला काय माहित नाही. आज मोठी साईज भेटतच नाही, सगळे बारकेच भेटतात. मी जास्त पण मोठ्यान बोलू शकत नाही, कारण रात्रीची वेळ हा. कोणतरी झपाटला हे पडलं तर माका रात्रीचं झोपताना पण बडबड बडबड करीत राहूच लागत. त्याच्यामुळं <laughs> जास्त मोठ्यान पण बोलत नाही. आमच्याकडे असं म्हणतात की रात्री बित्रीचं जास्त मोठ्यान बोलायचं नाही मळ्या बिळ्यात गेल्यावरती, म्हणून मी जास्त मोठ्यान बोलत नाही. आता काय एक तो खाली उतारलो आता, आम्ही रोजा नाही बघता वाट भेटतात काय.
त्यामुळे होता पण त्या
हम्म? याचा बघाय चालू आहे,
बो टाकले.
असू देतो. याच्यात टाकून घेऊया आता जाबळे. अरे काडशी बाहेर दे का.
दोन तीन चार पाच
जेवढे भेटले आधी कुर्ले किती भेटली आधी?
हे काय
तिने आधी खाली किती पकडला?
अरे पकडलं ना दोन चार मग अशी. ही बारकी शेरपटा.
काकमेला खाला नाही मेला अक तरी मग म्हणून मी तुम्हाला कुठं नेत नाही.
चला आता पुढे जाऊया तिकडे. होय नको मगाशी तिकडे जाऊया.
म्हणता बाब्या
तुझा काय हा तुझा काय
सांगितलंच ना म्हणता,
काय होता?
मूड नाही.
सांगितलंच ना तेव्हा म्हणता नाही फोन करणार वगैरे,
हा हा
हम्म.
तरी पण केला. सर्व आठवण येतं म्हणून केला ना.
<laughs> तकडे नको, तकडे लक्ष देऊया नको, कारण प्रेमाचा विषय आहे. आम्ही त्याच्यात पडत नाही, आम्ही तसले नाही हो ना.
आता म्हणता आता तुका म्हणता काय करतो तू दोघांसाठी फोन केलंस तेव्हा तू ते आता बोल म्हणता.
आम्ही ए ए आम्ही काय तुमच्यात पडत नाही, आम्ही तसले नाही बाबा.
सांगा रक्त तरी माकी
तुम्ही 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 काय तर तकडे बोला.
पण तुका एवढं समजत नाही का?
आमचं बघ, म्हणून आम्ही खुश आहो ना, असे बिंदास.
सिंगल आव पण
सिंगल आहो, सिंगल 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 तू. मी पण बाबा सिंगल आहे.
मी नाही, माझं ब्रेकअप झालं,
मी पण
अरे बाबा सिंगल आव जाऊ.
मी ब्रेकअप झालेलो आहे, ब्रेकअप माणूस आहे मी.
मी पण बाबा सिंगल. याचा काहीतरी फिसकाटलेला हा, म्हणून प्रेमात पडायचा नाही, मुलींवर जास्त विश्वास ठेवायचा नाही. मुली जरी किती बाबू सोना करू दे,
ऐक हे
शोना शोना म्हणूनच
सोना
माझ्या बॅटरी तर नाही लावलं, दुसरी सूर्याच्या
फसवलाय.
आज सोना हे सोना करूक लागला ना ह्याच्या, त्याच्यामुळे हे का सोना सोना लावून गेला चुना.
बॅटरी तर लावलं. चला जाऊया. या जाऊया चला.
म्हणून असल्या सोनांवर विश्वास ठेवूचा नाही बाबा.
दाखवूया तुका, तुका दाखवूया ना किती शोना करत होता.
सोना सोना होता ना पहिल्यापासून.
शोना मी तुला तुला सोडून जाणार नाही.
सोना मी
अरे ती काही झालं
खयचो मेसेज येऊन दे सोना.
शोना कसले पण मेसेज असून दे, शोना मी तुझ्याशिवाय कोणाकच बघणार नाही.
सोना
शोना मी
एवढं पण
आई शपथ सोना.
आई शपथ घेऊन सांगतोय, आई शपथ घेऊन सांगते, मम्मी शपथ घेऊन सांगतोय, ह्याच्या
मम्मी शपथ घेऊन पण ती पोरगी
सोना मी तुला कधी सोडणार नाही.
पुढे तू आणि फक्त मी, बाकी कोण नाही. आणि सोनान केलं आणि चुना लावून गेला. काय यार शी. म्हणून आम्ही हे बा म्हणून आम्ही असे असे येडे चाळे धंदे
भारी ह्यो भारी होता
बघितलं ना, चार्ट बघितलं ना साहिल?
करीत नाही.
सोना.
जाऊ दे चल, विचार आता झाला ब्रेकअप.
ओ ऐका ना,
मी का घेतलंय नसतंय ब्लॉगमध्ये, पण तोच म्हणता जाऊ दे आता घे, काय नाही झाला तर झाला, त्याच्यामुळं घेत नाही तर मी दुसऱ्यांचा कधी काय काढत नाही. म्हटलं जाऊ दे, तो म्हणता सोना बाबू केला आणि त्याच्या ह्यांनी आणि एका चिन्ह लावून गेला. आता जाऊ दे, झाला गेला गंगेक मिळाला. आता नवीन सुरुवात पहिल्यापासून, हा?
नवीन काहीतरी नवीन आयुष्य
कालपासून कमबॅक करून घेतला ना त्यांनी,
नवीन सुरुवात करूची, कमबॅक.
कमबॅक बॉलिंगला भेटला.
कालपासून कमबॅक करून घेतला. सांग ना
मधीच ते का आठवण येता, पण किती आठवण येता काय माहित नाही. हे का सांगतोय मी, हा हे का सांगतोय मी, अरे झाला ना झाला गेला गंगेक मिळाला.
काका खोलता बिलता यो भेटता
आठवण तर येणारच ना,
भेटता काय बघ आधी
झाला आठवण कसली घंट्याची आठवण.
प्रेम तर केलंच ना.
झाला तो आता काय करणार, आता सोना गेला दुसऱ्यांदा चुना लावून, आणि आता तू काय करणार. जाऊ देत, जास्त मुलींच्या ह्याच्यात म्हणजे जाऊ दे, आपलं प्रेम झालं त्यात पुरती तेवढ्यापुरती राहायचं, तेका पण चांगला वाटो हवा, आपल्याक पण चांगला वाटो हवा असा राहायचा.
ठेव
पण एकदम पण आतमध्ये खोलावर जाऊ नये, का जर अगोदरपासनं आपल्याक माहिती आहे ता कसा हा, अगोदरपासनं आपल्यासोबत हा, तर ठीक आहे, आपल्याक कळता कळता ना की ह्या कसा दुसऱ्यांसोबत नाही हा, तर ठीक आहे, आपल्याक समजता ह्या बाबा राहावात आयुष्यभर आपल्यासोबत.
माका पण ठेव जरा.
पण ह्याचा तसं ना होता, ह्याचा लांबचा होता, जवळचा ना होता, लांबचा होता. तरी एका सांगलंय जास्त सोना सोना करूक लागला होता ता, एका पण
बापू
तेव्हाच ओळखून गेला
विश्वास बसलो होतो, सोना करता एवढा सांगता, आवशी बावसाची शपथ घेता, मी बाबा तुझ्या अंगडाच राहा आणि बाकी कोणाकडेच जाणार नाही, एवढा एवढा चांगला मॅसेज बिसेज एवढी ह्याची आहेत ना, <laughs> एवढा चांगला ते तरी पण मी ते सांगाय तू किती पण बघ, अजून किती पण काय चांगला बोल काय बोल, शेवटी ता लांबचा हा. <laughs> मी एवढा बोलतोय हे बघत राहतो दोघां, माका माहिती आहे ना मी केलंय नाही जरी प्रेम, <laughs> ए मी जरी प्रेम केलंय नाही तरी माका माहिती आहे ही दुनिया काय या कशी या, फिरून फिरून शेवटी आपल्या जागेवर येणार.
तो रे बॅटरी भेट म्हणून माका माहित आहे.
शेवटी पृथ्वी कशी सूर्याभोवती गोल फिरत असता, हे का माहिती आहे की कसा काय हा, ह्यांनी रोजचे दिवस बघितलेले आहेत.
होय बॅटरी दाखव ते ती टाकते
तसं मी पण आहे रोजचे दिवस बघितलेले आहे, जसा माझा काय नसला तरी तरी पण मी रोजचे दिवस बघितलेले आहे. तर माझ्या या माझ्या मेलन करता.
माझ्या
सो म्हणून जास्त असा खोलात जाऊ नये. एक झाला एक दोन वर्ष माका वाटतं झाले याच्या प्रेमात, <laughs> आणि असा झाला. मी म्हणत नाही असं होऊ नको हवा. मी एक अगोदरपासून म्हणतोय ठीक आहे चांगला हो का बाबा, पोराचा चालला चांगला चालला.
हो हो.
ह्यो अगोदर माका सांगला होता ह्यानी, जेव्हा एक वर्ष झाला असत प्रेमाक तेव्हा सांगला होता माझा असा तसा हा, एवढा माझ्याशी बोलता, असा करता तसा बोलता, अशी बापसाची शपथ घेता मी कोणाकडेच जाणार नाही, तुझ्याशिवाय कोणाक बघणारच नाही. शेवटी आता दुसरा वर्ष झाला, दुसऱ्या वर्षात कळला तिची लायकी कळून गेली ह्या त्या पोराची. सो नको बाबा एवढा करू नको. तुमका पण सांगताय प्रेम करा, तेका वाटू देत मी प्रेम करतोय, आणि आपल्याक पण वाटू देत मी प्रेम करतोय, माझ्यापुरती ठेवा, दुसऱ्या कोणाक सांगू नको. नंतर असा होता, कळला?
काला
अंडरस्टँड? जास्त पण करायचं नाही.
यापुढे प्रेम करशील,
या- यापुढे प्रेम करशील कर, नाही नाही कर कर, कारण त्यांनी केला ना, एका चुनो लावला तर दुसऱ्या अंगडा गेला.
हार मानू नको. माझं नाव घेत रह.
आणि हेका पण माहिती आहे दुसऱ्या अंगडा गेला, कारण ह्याच्या मुंबई राहता ता ह्याच्या जवळच राहता, हेका पण माहिती आहे. <laughs> सो नको असला काय करू नको, केलास तर चांगला करा, पूर्ण करा. पण पोरी पोरीकडे आधी बघा, लक्ष ठेवा ता कसा हा, त्याच्यानंतर आपण वागा, ता वागता तसा आपण वागा. बस एवढा सांगायचं, जास्त काय नाही. अजून बरेच बराच काय नाही काय बोलायसारखा हा, पण जास्त मी बोलत नाही. होत कशा या पोराची पण लाईफ हा, तरी पण ह्यो टेन्शनमध्ये असता, तरी पण हेका मी सांगते बाबा टेन्शनमध्ये राहू नकोस. ता असा झाला, ता असा गेला दुसऱ्यांसोबत दुसऱ्यासोबत, आपण किती थांबायचा, आपण आपली नवीन लाईफ चालू करायची, असा राहायचा नाही. आता होता काय तर बघायचा देवाच्या हातात. आता काय अजून सांगणार, जास्त काही सांगत नाही. आणि ए बाबा हळू ए, पिसवू नको रे बाबा. चला आता जाऊ देत, ए गारगार लागता काहीतरी, तर जाऊ देत, आपण पुढे जाऊया. अजून आमका कुर्ले अं, जास्त पकडूचे आहेत. कारण आता पकडला होते बारके बारके, अं, चिरपडा होती, जास्त मोठी ना होती, म्हणून आता बघूचे मोठे मोठे भेटत काय. अरे हा
कोणाक लागणार आहे साहिल.
तू नाही रे, रोज माझं नाव घेत रह.
प्रेम केला, प्रेम केला तर आठवण येणार नाही.
दुकान करशील.
आपण किती काय केलं तरी पण ती येतात. लागू असतो. प्रेम केलो हे त्या माणसाने जरी केला नाही तरी मी केलं, माका आठवण राहणार.
जाऊ दे, आम्ही पुढे बघूया. शाबास, फक्त आमका सरळ नाही. अरे सावकाश.
नको बाबा, हळू
थांबव बघूया.
हळू ये, हळू ये, हळू ये, हळू ये, हळू ये. आमका भीती वाटता बाबा, तू करशी काय पण, पण आमका भीती वाटता. ऐक केस बघ आले ते. गेले रे बाबा गेले रे, करतास निस्त्या टवाल्या.
झाली मा.
मी गेलं घालवलं.
अरे हय तीन तरी होते, तीन बारके बारके.
सोड चल. मग मोठी होती कुर्ली.
सोड, एक गेली दुसरी बघूया. अरे वा जाऊ ऐके.
लाईफ मध्ये पण तसंच असता, एक गेली म्हणून का आला दुसरी भेटात.
पण तसं तुझ्या बाबतीत नाही होत माका वाटतं.
पण नाही होत. पण मी एकावरतीच प्रेम केले अतूट आहे, पहिल्यांदाच प्रेम केले असं.
पहिल्यांदाच प्रेम केलं आणि पहिल्या पहिल्या ह्याच्यातच चुना लावून गेली.
पण माका आठवण तर जाम येता, पण काय सांगू कोणाक. तू पण काय केलं तरी आठवण तर जात नाही हा.
तू बॅटरी दे.
मी बघतोय, तू दुसरी घे बॅटरी, तुझी बॅटरी घे
तू माहित जाम बघशील. काय बॅटरी आहे ती आणणार कोणती आणणार काय माहित.
माझ्याकडे या. काय कुर्ली आहे मोठी, खप्पाठान भेटला, खप्पाठान मोठा
एवढी घे.
मोठा खपाटान भेटला त्याका. सो मित्रांनो आमका काय जास्त आता भेटले नाहीत कुर्ले. आता गेला होता दुसऱ्या जागी पण त्याला आज कुर्लेच नाहीत, पोरात बारकी बारकी, त्याच्यामुळं मरुदे म्हटलं जाऊया, जास्त टाइम झालो हा. आज काय माका वाटत नाही भेटतात भेटतील असे, त्याच्यामुळे इला आता वरती. आता ही गाडी बिडी काढता जाता, ही भेटली ते एवढेच होत बघा, दिसणार पण ना, एकदम बारकी होत. गेल्या टायमा गेला ही अर्धी, एवढी अर्धी तरी झाबळी भरली होती, आता कायच नाही.
हा ना
तर चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुमका ह्यो व्हिडिओ आवडला असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हा इले इले. ब्लॉग करायचा.
चला.